नमस्कार. मान्सूनने आता हळूहळू संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्यास सुरुवात केली असून आज रात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि रायगडमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर दुसरीकडे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून हे पावसाळी वातावरण तीन दिवस पुढील कायम राहील. तर अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, अकोला या जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी पण वादळी वारे जोरदार वाहून ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वाऱ्याचा वेग राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून नागरिकांनी शक्यतो घराबाहेर पडणे टाळावे. तसेच विजा चमकत असताना मोबाईलचा वापर करू नये आणि झाडाखाली थांबू नये असा सुद्धा सूचना जारी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.